ते धरक, ते धरक। प्रवेश सुरू प्रवेश सुरू प्रवेश सुरू आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श कॉलेज ऑफ बीएससी नर्सिंग येथे मान्यता प्राप्त बी एस सी नर्सिंग अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू करण्यात आलेत अध्यावत लॅब्स क्लिनिकल सरावासाठी शंभर बेड चे सुसज्ज आणि अध्यावत हॉस्पिटल अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग डिजिटल लायब्ररी आणि सुसज्ज वाचनालय मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतीगृह सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आपला प्रवेश आजच निश्चित करा पत्ता नगर, कुंडल रोड विटा संपर्क आपल्या स्क्रीन वर विट्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून नूतन पदाधिकारी निवड आणि पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय राष्ट्रवादी अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झालाय निशिकांत पाटील पाटील यांनी बाबर गटासह गटावर अप्रत्यक्ष निशाणा खानापूर तालुक्यात ज्यांना अंडरस्टँडिंगचं राजकारण करायचं आहे त्यांना करू दे तालुक्याच्या राजकारणात ज्यांना मॅच फिक्सिंग करायची आहे त्यांना करू दे परंतु आपल्या पक्षाचं राजकारण सामाजिक प्रश्नावर असलं पाहिजे आपले राजकीय जीवन समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत गेलं पाहिजे असे मत मांडत निशिकांत पाटील यांनी बाबर गटासह पाटील गटावर हल्ला बोल केलाय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खानापूर तालुक्याच्या वेटा शहराच्या प्रवेश कार्यक्रमाच्या निमित्तानं ते खानापूर तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माझ्या जवळचे सहकारी दबडे आपल्या सांगली जिल्ह्याचे न्याय विभागाचे सामाजिक संदीप ताज्या टोमरे ज्यांची नवीन निवड या निमित्तानं झाली ते सन्मान्य राज्याचे लोखंडे भैया त्र्यंबकजी तांदळे भैया पवार साहेब शिवाजी शेठ पोरणे समराजी वासू जाधव सतीजी सुतार प्रियजी कनसे सुहास भाई कुलकर्णी ओंकारजी साळुंके माझ्या सभेत आलेले जिल्ह्याचे उपाध्यक्ष धरेश्वरजी मोरे किंवा जिल्ह्याचे उपाध्यक्ष चंद्रकांतजी पाटील आमच्या तालुक्याचे अध्यक्ष दादासाहेबचे रसा बाबांच्या पासून तात्यांच्या पर्यंत उपस्थित आपण पर सर्व उपस्थित असलेले प्रिंट मीडिया असेल इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल अनेक ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी राष्ट्रवादी खानापूर तालुक्यातल्या आज या ठिकाणी बहिल्यांच्या पत्रावर आपली निवड सगळ्यांची झाली असं मी पहिल्यांदा जाहीर करतो आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा पक्ष विचाराने शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार चालणार हा पक्ष आहे महाराष्ट्राचा स्वातंत्र्याचा महाराष्ट्राचा संयुक्त महाराष्ट्राचा सुवर्ण कलाश ज्यांनी आणला त्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचं जन्म ठिकाण हे आपल्या जिल्ह्यामधलं आहे आपल्या जिल्ह्याला शिवशाहू फुले आंबेडकरांची विचाराची परंपरा आहे आणि ही विचाराची परंपरा की सांगली जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये वेगळ्या अर्थानं प्रसिद्ध आहे वेगळ्या अर्थानं त्याला ओळखलं जात या जिल्ह्यामध्ये पूर्वीचा काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल अलीकडच्या काळामध्ये भाजप असेल कधीही विचाराची लढाई विचार लढणार नाही या तत्वानुसार आतापर्यंतच काम झालेलं होतं अलीकडच्या काळामध्ये या तालुक्यात विशेषतः काही अंडरस्टँडिंगचं राजकारण काही मंडळी करताय असं पंकज यांच्या भाषणामध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर आलं मॅच फिक्सिंग करून मॅच जिंकता येत नाही काही लोकांना वाटत असेल पुढचा काळ हा तुमचा का आहे पंकज भाई पनापूर तालुक्याच्या सासष्ट गावापैकी फक्त वीस गावामध्ये भैया गेले तर शेकडो कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमच्या विचाराबरोबर तुम्ही या ठिकाणी त्या विचारांना जोडलं गेला हे खऱ्या अर्थानं भाई असतील काते असतील या सगळ्यांचं यश आहे तुम्ही जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराबरोबर आला मी तुम्हाला हा शब्द देऊ इच्छितो या तालुक्यामध्ये ज्यांना अंडरस्टँडिंगचं राजकारण करायचं त्यांना करू दे मॅच फिक्सिंग करायचे जर बोलू दे आपलं राजकारण हे सामाजिक प्रश्ना बाबतीत असलं पाहिजे आपलं राजकीय जीवन हे समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत गेलं पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील लोकशाही अन्नभूसाठी साठे असतील या विभूतीने आपल्याला एक शिकवण दिले की झोपडीपर्यंतचा विकास हाच खऱ्या अर्थानं सामान्य माणसाला जर तुम्ही या विकासाचा प्रभाव असता खऱ्या अर्थानं विकासाची व्याख्या योग्य असं म्हणत भैया लोकांची अपेक्षा तुमच्याकडून आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हा म्हणून तुम्ही ज्या ज्या ठिकाणी बोलवाल त्या ठिकाणी मी निश्चितपणे निश्चितपणाने आपले मित्र अनेक आहेत परंतु आमचा खरा सच्चा नेता म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तुमच्याकडे आम्ही पाहतो आहोत या खनापूर तालुक्यातील सामान्य जनता तुमच्याकडे नवीन आहे त्यासाठी जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून जेवढं काही करायला लागेल म्हणजे निधीचा प्रश्न असेल तुमच्या पोलीस स्टेशनचा विषय असेल महसूल खात्याचा विषय असेल वीज मंडळाचा आव्हान यांना सांगितलं तो, तो विषय असेल जाता जाता गाडीत फोन फो लावाने सांगितला की आठ दिवसात का झाली मी आता गाडीत बसले विचारणार आहे चार दिवसात का झाली नाही आपल्याकडे रिझल्ट आणि पंकज काम सांगितलं की चोवीस तासात त्याची पूर्तता झाली पाहिजे ताकद पंकज भैया आणि सगळे तुमच्या बाजी आमच्या संदीप पावजी <laughs> सांगितलं काही स्टेटस ठेवल्यानंतर काही गाव पुढे येतात आज या व्यासपीठावर मी सांगू इच्छितो गाव फुडाऱ्यांचं राजकारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपवलेलं आहे प्रत्येक गावकुड्यांना एकाच मताचा अधिकार आहे का रुपया अंबानीचा मुलगा म्हणून फार पैसे म्हणून मुकेश अंबानींना पाचशे मत द्यायचा अधिकार आहे का जो गाव गावपुढ्या अधिकार आहे तो आमच्या झोपडीत राहणाऱ्या गरीब माणसाला तोच अधिकार आहे आणि हीच खऱ्या अर्थानं परिवर्तनाची चळवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये सुरू केली आणि आज त्या चळवळीचं स्वरूप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आजच्या प्रवेशामध्ये राहिलेला आहे असं म्हणलं तर पंच पंकज कुठल्याही कामासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत तुम्ही पंकजा कधीही सांगा जे कोण तुम्हाला अडचण करतील या तालुक्यात मला माहिती आहे काही नेते छोट्या मनाची आहेत काही लोकांना त्रास देण्याची भूमिका घेतात जिथं अन्याय होईल त्या अन्यायासाठी ता तुम्ही तातडीन उभा राहा आम्ही तुमच्या पाऊल एक पुढे असो अन्याय सहन करणं अन्याय कर कर दोषी करण्यासारखं त्या ठिकाणी आपण अन्याय केला दोषी आपण आहे अन्याय सहन करणं पण दोषी आहे अन्याय सहन करू नका विकास कामाला भैया भाय पडणार नाही सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक मी स्वतः या ठिकाणी मी नियोजन कमिटीचा सदस्य आहे अधिकाऱ्यात जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी तुम्हाला मी सांगू इच्छितो सोळा ऑगस्टला राज्याचे उपमुख्यमंत्री आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष या ठिकाणी सांगलीमध्ये आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मेळाव्यासाठी आणि अनेक लोकांच्या जा जाहीर प्रवेशासाठी त्या ठिकाणी सांगलीमध्ये येणार आहेत दहा हजार पेक्षा जास्त कार्यकर्त्यांचा तो मेळावा यशस्वी करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी मोठ्या ताकदीने त्या ठिकाणी यावं अजित दादा काय आहे ते सामान्य माणसाला माहित आहे आज अजित एकच योजना आणली की फैल योजना या योजनेमुळं आज या महाराष्ट्राच्या सरकारचं टू थर्ड पेक्षा जास्त दोनशे अडतीस आमदार या अजित गांधी या कल्पक योजनेमधून आले त्याचा अर्थमंत्री म्हणून सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून ते काम करतायत अशा नेत्याच्या पाठिंबा बरोबर हे सामान्य म्हणून आपल्या सगळ्यांची कामात गरज आहे पंकज भाई राजकीय वर्ष काही नाही आहे जसा तुमच्यातल्या कुणाला राजकीय वर्ष नाही आहे आपण राजकीय फुडारी त्यांचे वडील आमदार त्यांचे आजोबा आमदार मग त्यांचा नातू आमदार हे या जिल्ह्यातली परिस्थिती आहे तुम्हाला खानापूर तालुक्याने मोठी संधी प्राप्त झालेली आहे सामान्य माणसाचा आवाज बोलून पाहणार सामान्य लोकांना आपले वाटणार आहेत सामान्यांचे प्रश्न हातात घेऊन सोडवणार नेता तुम्हाला या तालुक्यात मिळालेला आहे आणि त्या एक पंकज भैया त्यांना तुम्ही जपा त्यांच्या पाठीमागे राहा आणि त्यांना सर्व प्रकारची ताकद आपण तुमच्या साथीनं त्यांना द्या राष्ट्रवादीचा जिल्हा त्यांच्या बरोबर आहे जिथं पंकज भाया सांगतील जिल्ह्याची आवश्यकता आहे तिथं जिल्ह्यातले फक्त वीस मिनिटांमध्ये लागतात तुम्हाला तुमच्या प्रति यायला वीस मिनिटात दहा हजारचा जमाव तुमच्या सर्व सोबतील राष्ट्रवादीचा प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक गावातला कार्यकर्ता तुमच्यासाठी हिरिरी येते तुम्ही फक्त रस्त्यावर उतरा मॅच फिक्सिंग वाले पुढच्या वेळेला घरी बसवा आणि पंकज वैया सारखा सामान्य माणसाला आपला वाटणारा नेता आता तुमच्या हितासाठी तुमच्या भविष्यासाठी त्या नेत्याच्या पाठीमाग ताकद उभा करा एवढी विनंती या निमित्ताने करतो भैया नगरपालिकेपासून पोलीस स्टेशन पर्यंत महसूल खात्यापासून वीज मंडळापर्यंत कुठलीही अडचण आली कुठल्याही कार्यकर्त्याचा प्रश्न आला का तुम्ही जावा जिथं तुम्हाला अडचण पडेल तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या जिल्ह्याचे तुमच्या सोबत असेल घेणं हे आजित दादाच्या सारखं महाराष्ट्रात कुणाला जमत नाही तो माणूस एकदम आपलं मानलं परिवाराचा सदस्य म्हणून ही पार्टी चालते मी इतर पार्ट्या कशा चालतात त्याच्यावर बोलणार नाही परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदा परिवार म्हणून ते चालवतात परिवारामध्ये मनभेद मतभेद असत नाही परिवारामध्ये कर्तव्याची जबाबदारीची जाणीव असते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही जबाबदारीची जाणीव म्हणून तुम्ही प्रत्येक गावामध्ये जावा सामान्य सामान्य माणूस तुमच्याशी जोडा आज फक्त वीस गावातल्या एका दौऱ्याच्या निमित्तानं शेकडो लोक तुमच्या सोबत आले सहासष्ट गावाचा दौरा होईल मला वाटतं भैया आपल्याला शिवाजी चौकाच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपला आपल्याला घ्यावा लागेल बघून त्या ठिकाणी येईल आम्ही सगळे तुमच्या सोबत आहे वारंवार का सांगतोय तर या भागातले नेते अनेक वेळा सांगतात त्यांच्या पाठीमाग काय आहे त्यांच्या पाठीमाग काय आहे अरे दोन हजार च्या चे इलेक्शन पंकज वयाला नष्ट होते घेतल्याशिवाय तुम्ही निवडून येणार नाही एवढी ताकद या तालुक्यातल्या दोन्ही तालुक्यात तुम्ही निर्माण करा आणि सगळे तुमच्या सोबत असू ज्या लोकांनी प्रवेश केला त्या सगळ्या लोकांना त्या सर्व मान्यवरांना तुम्हाला कधीही पश्चाताप वाटणार नाही राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून हा माझा शब्द असेल माझं वचन असेल तुम्ही सोमाने काम करा तुमच्या प्रत्येक प्रश्नाच्या बाबतीमध्ये आम्ही असू आपण पाच बिंदूवर काम करतो शासकीय कामकाजासाठी एक कार्यालय आपण त्या ठिकाणी करतोय जातीच्या दाखल्यापासून उत्पन्नाच्या दाखल्यापर्यंत हे सगळे एकाच व्यासपीठा एकाच कार्यालय तुम्हाला मिळेल तीन व्यवस्था करताय तुम्ही आजारी पडू नये चुकून पडलात तर तुम्हाला एक रुपये कर्ज येऊ नये याची व्यवस्था आम्ही आरोग्याची व्यवस्था या आम्ही अनेक तुम्ही पाहिले पण पंकजा सारखा नेता जो तुमच्या केशाला तो शिष्ण लागू देता तुमची मनाभावना सेवा करेल एवढा शब्द त्यांच्या मते मी तुम्हाला देतो त्याचबरोबर तुमच्या वैयक्तिक कुठलंही काम असू दे मग ते आपल्या पासून ते आपल्या विकास कामाच्या रस्त्याच्या पासून पासून जे असेल ते ग्रामीण भागाची कामं महिला तुम्ही सुचवा जे ग्रामपंचायत सदस्य आमच्या बरोबर आलेले आहेत त्यांना विशेष लक्ष माझं राहील त्या त्या गावामध्ये वेगळा विधी त्यासाठी आम्ही निश्चितपणानं देऊ पंकज यांचं पत्र आलं की तो निधी देण्याची व्यवस्थाही करू माझी एकच विनंती आहे सारखे सारखे कार्यक्रम झाल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौक मध्ये तुम्ही जे बोलाल ते सामान्य माणसाच्या हृदयापर्यंत जाईल आणि पालिका साहेब जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल मार्केट कमिटी असेल तुम्हाला घेतल्याशिवाय कुठली निवड पूर्ण होणार नाही ती निवडणूक सामान्य माणसं हातात घेतील आणि पंकज नेतृत्व तुमच्या सगळ्यांच्या सोबतीनं या जिल्ह्यामध्ये या तालुक्यामध्ये निश्चितपणे पुढे येईल एवढी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो तुम्हा सगळ्यांना जरी जनी प्रवेश केला त्यांना परत एकदा मनापासून शुभेच्छा देतो ज्यांच्या जे निवडी झाल्या जे पदाधिकारी झाले त्यांनी जोमान काम करावं सामान्य जर सामान्य माणसाला आपण आपलं वाटलं पाहिजे अशा परिस्थिती अशा पद्धतीचं काम त्या आमच्या पदाधिकारी करावं एवढी विनंती आणि निमित्तानं करतो भैया आम्ही सगळे सोबत आहोत एवढं वचन या विद्यानगरीच्या पवित्र ठिकाणी तुम्हाला मी देतो आपल्या सगळ्यांचे रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जिओ मराठी ते धडक ते